नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रसिद्ध समाजसेवक अण्णाहजारे कुठे आहेत असा अधूनमधून प्रश्न विचारला जातो. अण्णांना झोप लागली का? अण्णा कुठे आहेत? अण्णांना आसपासचं काही आता दिसत नाही का? का बोलत नाहीत ते? गप्प का आहेत ते? मौनी बाबा का झालेत? असे फेसबुकवरती, सोशल मीडियावरती सतत कोणी ना कोणी कॉमेंट्स टाकतात. काही जणांना अण्णांचं नाव घेतलं की उचंबळून येतं. आता मी तुम्हाला सांगतो की अण्णाहजारे यांनी अनेक चांगली कामं केली आहेत. राळेगण सिद्धीचं सगळं आमूलाग्र तिथे परिवर्तन आणलं आणि आसपासच्या भागामध्ये सुद्धा परिवर्तन आणलं. चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, नशाबंदी अनेक प्रकारच्या कामं केली. माहिती अधिकार अण्णांमुळे मिळाला. नंतर एक लोकशाही विकेंद्रीकरण करण्याच्या दृष्टिकोनात त्यांनी काही महत्त्वाची पावलं टाकली. अनेक कायदे त्यांच्यामुळे झाले. Lokpal, Lokayukta कायदा, अमुक तमुक हे सगळं झालं आणि त्याच्याबद्दल अण्णांचं कौतुक आहे. समाजासाठी त्यांनी 22 उपोषणं केली आणि जे समाजासाठी काही ना काही करतात त्यांच्याबद्दल आदर बाळगला पाहिजे. पण आदर बाळगला म्हणजे अंधभक्ती असता कामा नये. मला जे अण्णांचं चूक वाटतं ते मी अण्णांचं चूक आहे असंच म्हणतो. अण्णांना आज 90 वर्षाचे झालेत किंवा 90 वर्षाच्या पलीकडे असतील, मला एक्झॅक्ट वय त्यांचं लक्षात नाही, पण वय थोडं थोडं दिसायला लागलेलं आहे. अण्णांनी कुठे जाऊन धावून काम करावं, पळत जावं, कुठे आंदोलनाला बसावं, उपोषणाला बसावं, निदर्शने मोर्चे करावेत अशी अपेक्षा आता बाळगता येणार नाही. पण अण्णांनी जरूर बोलावं, जे काही समाजामध्ये त्यांना चूक वाटते त्याच्याबद्दल बोलावं असं मला वाटतं. त्याबद्दल ते का बोलत नाहीत? कारण त्यांनी आज मी एक मुलाखत पाहिली त्यांची, त्यात ते म्हणाले मी थोडेफार पेपर वाचतो, मी टीव्हीवरच्या बातम्या बघतो, त्यामुळे मला काय काय चालू आहे ते कळतं. मग काय काय चालू आहे जर त्यांना कळत असेल तर ते का बोलत नाहीत त्याच्यामध्ये? अनेक प्रश्नांवरती म्हणजे मी बघतोय, म्हणजे काही वर्ष पुलवामामध्ये हल्ला झाला त्याच्याबद्दल अण्णा काही बोलले नाही. पहलगाममध्ये अलीकडे जो हल्ला झाला त्यामध्ये सुरक्षा यंत्रणेत त्रुटी होती त्याबद्दल काही बोलले नाहीत ते. महाराष्ट्रामध्ये म्हणजे महिलांच्या अत्याचारामध्ये महाराष्ट्राचा नंबर अगदी देशामध्ये दुर्दैवाने पहिला, दुसरा, तिसरा असा असतो सातत्याने, त्याबद्दल काही बोलले नाही. मालवणमध्ये पुतळा पडला त्याबद्दल काही बोलले नाहीत. बदलापूरमध्ये चिमुकल्यांवरती अत्याचार झाला त्याच्याबद्दल बोलले नाही. पण त्यांना बोलावंसं कधी वाटलं की ते बोलतात. म्हणजे NarendraModi सरकार आल्यापासून केंद्रामध्ये ते केंद्र सरकारच्याबद्दल त्यांनी काही टीका केली असं मला ठळकपणे असं आठवत नाही. त्याच्या अगोदर मनमोहन सिंगांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा ते भ्रष्ट होतं, रोजच्या रोज भ्रष्टाचार चालू आहे, काय चाललंय समाजामध्ये, काय देशात चाललंय, समाज कुठे चाललाय, खड्ड्यात चाललोय आपण, कुठे आहे विकास, गरिबांना काय मिळतंय आणि जागोजागी कसा भ्रष्टाचार चालू आहे, पैसे खातात लोक, ही सगळी व्यवस्था बकासुरी झाली. जिथे बघतोय तिथे लोक माणसं पैसे खात आहेत. काँग्रेसच्या काळात महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार असताना आणि दिल्लीमध्ये मनमोहन सिंगांचं सरकार असतं, असं अण्णा हजारेंना वाटत होतं. सगळीकडे त्यांना अंधार दिसत होता, सगळीकडे भ्रष्टाचार दिसत होता, सगळीकडे चिखल दिसत होता. पण ज्या क्षणी नरेंद्र मोदींचं सरकार आलं त्या क्षणी हे सगळं गायब झालं. आणि भ्रष्टाचार म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये कोणी पैसे खाल्ले एवढाच भ्रष्टाचार नसतो, भ्रष्टाचार वेगवेगळ्या प्रकारचा असतो. मूल्यांशी तडजोड करणं हाही भ्रष्टाचार असतो. NarendraModi सरकारच्या काळानंतर भारतीय जनता पक्ष झपाट्याने श्रीमंत झाला, निवडणूक रोखे त्यांनी काढले आणि फक्त आपल्याला भारतीय जनता पक्षाला कसे पैसे मिळतील याची व्यवस्था केली. सर्वोच्च न्यायालयाने ते सगळे रद्द करायला लावले, पण ते रद्द करायला लावल्यानंतर सुद्धा अण्णा काहीही बोलले नाहीत. निवडणूक रोखे हा मोठा भ्रष्टाचार होता, काही बोलले नाहीत. गौतम अदानी नावाच्या एकाच उद्योगपतीला सगळी कंत्राटं दिली जात आहेत, ती बाकीचे कोणी इथे उद्योगपती नाही आहेत, बाकीचे कोणी कार्यक्षम नाही आहेत, त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार झाला असेल का नसेल, पण त्याबद्दल अण्णा काही बोलले नाही. सगळी इन्फ्रास्ट्रक्चरची कंत्राटं फक्तच अदानीला दिली जात आहेत. धारावीच्या पुनर्वसनासाठी सगळ्या मुंबईतल्या जमिनी अदानीला दिल्या जातात, त्याबद्दल काही बोलले नाहीत अण्णा. EknathShinde मुख्यमंत्री असताना तुडुंब भ्रष्टाचार झाला. मेघा इंजिनिअरिंगसारखं प्रकरण सुप्रीम कोर्टाने कानाखाली वाजवली त्या प्रकरणामध्ये, की जे कंत्राट दिलं त्याबद्दल भ्रष्ट मार्गाने ते कंत्राट दिलं त्या कंपनीला, लार्सन टुब्रोला बाजूला करून, त्याबद्दल काही बोलले नाही ते. मुंबई महानगरपालिकेच्या ठेवी कमी कमी होत गेल्या, त्या कशा काय कमी होत गेल्या?
कंत्राटदारांना राज्य महाराष्ट्रामध्ये आहे आज एकनाथ शिंदेच्या काळात आणि आजही त्याच्याबद्दल काही बोलले नाही. संजय शिरसाट यांच्यावर भ्रष्टाचाराचे तुफान आरोप झाले, काही बोलले नाही. भरत गोगावले यांच्या संपूर्ण अंगावरती सोने असतं, ते कुठून येतं त्याबद्दल काही बोलले नाही. या मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप आज झाले, तानाजी सावंतांवरती झाले मागच्या शिंदे सरकारमध्ये, त्याबद्दल काही बोलले नाहीत. मग हा भ्रष्टाचार विषय आता नाही का? मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये PMLA कायद्याच्यानुसार विरोधी पक्षांना फक्त तुरुंगात टाकतायत आणि ते तुमचे यांच्या पक्षात आल्यावरती भाजपमध्ये आले किंवा महायुतीत आले किंवा NDAमध्ये आले की त्यांच्याबद्दल काहीही बोललं जात नाही. चंद्राबाबू नायडू यांच्यावरती त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल प्रचंड केसेस लावल्या होत्या, पण काही झालं नाही त्याच्यात. अनेकांना तुरुंगात टाकलं, सडवलं त्यांना आणि काहीही सिद्ध झालं नाही. ते बाहेर आले आणि मग ते शांत राहिले, तर भाजपमध्ये गेले किंवा भाजपच्या मित्रपक्षात गेले किंवा भाजपच्या आघाडीत गेले. हा भ्रष्टाचार नाही आहे, ही अनैतिकता नाही आहे. दोन दोन पक्ष मी फोडले असं गर्वाने सांगणारे देवेंद्र फडणवीस ते मात्र अण्णांचे लाडके आहेत. अण्णा खुश आहेत देवेंद्र फडणवीसांवर. देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदींचे लाडके आहेत, अमित शहांचे लाडके आहेत की नाही मला माहीत नाही. संभाजी भिड्यांचे ते लाडके आहेत, मोहन भागवतांचे लाडके आहेत ते, गडकरींचे लाडके आहेत का नाही मला माहीत नाही. गिरीश महाजन हे तर त्यांना परमेश्वर स्वरूप समजतात. प्रसाद लाड, नितेश राणे, प्रवीण दरेकर हे महाराष्ट्रातले एकापेक्षा एक महनीय व्यक्ती आहेत, ज्या सदाचारी आहेत, अगदी स्वच्छ चारित्र्याच्या आहेत या सगळ्या. त्या तर फडणवीसांना महानच समजतात. आज रुपाली चाकणकर तर म्हणाल्या, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, की ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे फडणवीस, शिंदे आणि अजितदादा, ब्रह्मा विष्णू महेश म्हणाल्या त्या. बघा, हे सगळं अण्णांना दिसतंय ना, त्याबद्दल काहीच बोलत नाहीत. आणि बोलतायत एवढंच, काय बोलले ते? ते म्हणाले की आजपर्यंत फडणवीसांच्या यांच्याबाबत कोणतीही वाईट गोष्ट किंवा भ्रष्टाचाराचं प्रकरण माझ्या कानावरती आलेलं नाही. माणसानं चांगल्या मार्गाने जावं आणि फडणवीस त्या मार्गाने जातात, त्यामुळे ते मला आवडतात असं ते म्हणाले. म्हणजे फडणवीसांबद्दल त्यांचं किती प्रेम आहे बघा. फडणवीस समाजाच्या भल्यासाठी काम करतात. एखादा शब्द टाकला तर ते तो मोडत नाही. देश आणि समाजाच्या हितासाठी असे कार्यकर्ते पाहिजेत फडणवीसांसारखे असं म्हणाले. बघा किती आदर, असा उंच आदर नुसता उचंबळून सगळा बाहेर येतो असं प्रेम, आदर अण्णांचं.
फडणवीस इतके लाडके आहेत त्यांचे. या फडणवीस हे मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्री 5 वर्षाची टर्म संपली, महाजनादेश यात्रा काढली आणि ते म्हणाले की माझं सरकार असं आहे की एकही आरोप माझ्या सरकारच्या विरोधात झाला नाही. आता हे सरळ सरळ खोटं बोलत होते. आता मी तुम्हाला सांगतो की एकनाथ खडसे यांच्यावरती आरोप झाला आणि झोटिंग कमिटी नेमण्यात आली होती, तिने अहवाल लिहिला की यांनी कथित भ्रष्टाचार केला म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून जावं लागलं. प्रकाश मेहता यांच्या विरोधात लोकायुक्तांचा अहवाल आला, मग त्यांना त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. पण फडणवीस म्हणाले की माझ्या सरकारवर एकही आरोप झाला नाही, एकही आरोप झाला. आता फडणवीसांचे जे दोस्त आहेत धनंजय मुंडे, ज्यांना बंगला एक आहे त्यांनी खाली करायला पाहिजे, पण तो रिकामा केलेला नाही त्यांनी अजून, कारण ते फडणवीसांचे लाडके आहेत आणि फडणवीसांना वारंवार भेटतात. ज्या धनंजय मुंडेंना राजीनामा दिला पाहिजे असं आमच्यासारखे लोक म्हणत होते तेव्हा त्यांना राजीनामा द्यायला सांगितला नाही, कारण धनंजय मुंडे यांच्यामुळेच गोपीनाथ मुंडे यांच्याजवळ देवेंद्र फडणवीस भाजपमध्येच धनंजय मुंडे असताना जाऊ शकले. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्याबद्दल त्यांच्या मनात कृतज्ञतेची भावना असेल आणि इतके वर्ष त्यांनी एकत्र काम केलं होतं, बरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं होतं, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अंगाला हात लावायला ते धजत नव्हते. आता काय झालं, हे धनंजय मुंडे व्ही राधा नावाच्या ज्या कृषी खात्याच्या सेक्रेटरी होत्या, तर त्यांनी त्या कृषी खात्यामधल्या त्या काय कथित भ्रष्टाचार सगळा बाहेर काढला होता, ती फाईल त्यांनी मुंडेंना दिली होती. धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री होते, जोपर्यंत त्यांना गचंडी देण्यात आली नव्हती तोपर्यंत ते तिथे होते. व्ही राधा यांनी हे प्रकरण दिल्यानंतर राधा यांचीच बदली करून टाकण्यात आली, हे धनंजय मुंडे यांनी केली. आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी लोकायुक्तांनी करायला सांगितली होती. आता बघा, हे धनंजय मुंडे हे कसं प्रकरण आहे, ज्यांनी बीडमध्ये अक्षरशः धुडगूस धिंगाणा घातला. ज्या धनंजय मुंडेला वाचवायचा शेवटपर्यंत प्रयत्न फडणवीस करत होते, अजितदादा करत होते आणि अजूनही ते आता तर समाजात वावरायला लागले आणि माझ्यावरती कसा अन्याय चालला होता अशी भाषणं देतात धनंजय मुंडे, त्याच्याबद्दल अण्णा काहीही बोलले नाही. संजय शिरसाट असेल, संदीपान भुमरे असतील, तानाजी सावंत असतील, याच्याबद्दल काहीही बोलले नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना विरोधी पक्षनेते विधान परिषदेतले होते धनंजय मुंडे, ज्यांना शरद पवारांनी केलं होतं, ते पद दिलं होतं आणि शरद पवारांनी इतकं पद देऊन त्यांनी शरद पवारांशी गद्दारी केली. ते धनंजय मुंडे काय म्हणाले होते विरोधी पक्षनेते असताना? ते म्हणाले, मी 22 घोटाळे बाहेर काढलेत फडणवीस सरकारमध्ये. फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा 22 घोटाळे बाहेर काढले. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, अनेक घोटाळे त्यांनी सांगितले. काय डाळ घोटाळा, मोबाईल चा घोटाळा, चिक्कीचा घोटाळा, पुस्तक घोटाळा, शिक्षण, आरोग्य, महिला बाल विकास, आदिवासी अशा अनेक खात्यातले चिक्की घोटाळा, अशा अनेक घोटाळे काढले. पण काहीही केलं नाही यांनी फडणवीसांनी, असं धनंजय मुंडे म्हणाले होते. तेच धनंजय मुंडे आणि फडणवीस आता एकत्र आहे. दोघे एकमेकांचं कौतुक करतात, दोघे एकमेकाला सांभाळून घेतात. असे हे फडणवीस हे अण्णा हजारेंचे लाडके. शिंदेंच्या सरकारमध्ये फडणवीस होते. फडणवीसच सरकारवरती लक्ष होतं त्यांचं, ते उपमुख्यमंत्री होते. पण त्या काळात जे भ्रष्टाचार घोटाळे झाले त्यावेळी त्याबाबत त्या मंत्रिमंडळात असल्यामुळे फडणवीसांची जबाबदारी असते होती. पण काही बोलले नाहीत अण्णा. उलट मला आठवतं आहे की Lokayukta विधेयक त्यांनी आणलं, त्याबरोबर अण्णा हजारे यांचं प्रेम दाटून आलं आणि त्यांनी शिंदे फडणवीस दोघांचंही कौतुक केलं. वा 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 वा, आता महाराष्ट्र स्वच्छ होणार, स्वच्छ एकदम कारभार होणार, महाराष्ट्रात नैतिकतेची लाटच येणार आता, सगळ्यांचं शील संवर्धन होणार, चारित्र्य संपन्न महाराष्ट्र होणार, असं अण्णांना वाटायला. त्याबद्दल ते काही बोलले नाहीत. आता फडणवीसांच्यावर अनिल परबांनी अनेक वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो. ते म्हणाले की फडणवीसांवरती सुद्धा ते म्हटलं की फडणवीस म्हटलं मुंबई महापालिकेचा कारभार भ्रष्ट आहे, म्हणजे शिवसेनेच्या हातात होता तो भ्रष्ट आहे असं फडणवीस म्हणतात. पण अनिल परबांनी सांगितलं होतं की नागपूरचे महापौर जेव्हा होते फडणवीस तेव्हा तिथे मोठा आर्थिक घोटाळा झाला होता. नंदलाल समितीने त्यांच्यावर सुद्धा ठपका ठेवला होता आणि अनेक नगरसेवकांवरती ठपका ठेवला होता. 99 नगरसेवकांसह अधिकाऱ्यांवर नंदलाल समितीने ठपका ठेवला होता फडणवीस महापौर असताना. रस्ते घोटाळा झाला होता मोठा. तरी अण्णा हजारेंचे ते लाडके. हा आरोप आहे, मी स्वतः म्हणत नाही, हा नंदलाल समितीनेच ते म्हटलं होतं असं अनिल परबांनी माहिती दिली होती. पण तरी फडणवीस त्यांचे लाडके. ज्या अजितदादांवरती, हसन मुश्रीफांवरती, प्रफुल्ल पटेलांवरती त्यांनी आरोप केले किंवा अनेक मंत्र्यांवरती आरोप केले, संजय राठोडांवरती आरोप केले, सगळे आज मंत्रिमंडळात आहेत. <coughs> दाऊदशी संबंध आहेत, नवाब मलिक, प्रफुल्ल पटेल, इक्बाल मिर्चीशी संबंध आहे, त्या असे आरोप केले ते फडणवीस त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत, पण तरी देखील त्या अण्णांचे लाडके आहेत हे आपण लक्षात घ्या. अण्णांचे लाडके आहेत म्हणजे त्यांच्यामध्ये काहीतरी गुण असणार, खूप गुण असणार अण्णांचे लाडके आहेत म्हणजे. अण्णा म्हटलं मी संन्यासी आहे, मी फकीर आहे, नंतर सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, ही त्यांची नेहमीची भाषणं तुम्हाला माहिती आहे, पाठ असतील आता. समाज आणि देश हाच माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, मी कुठल्याही पक्षाशी संबंधित नाही आहे वगैरे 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 अण्णा बरंच बोलतात. अण्णांनी अशा बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. अण्णांची भाषणं आपण ऐकलेली आहेत. ज्या ज्यावेळी दिल्लीमध्ये उपोषणं चालू होते, मै अण्णा हूँ सगळेजण टोप्या घालत होते, त्या केजरीवाल्याने अण्णांनाच टोपी घातली. पण अण्णा म्हणतात की माझा कुठल्याही पक्षाशी संबंध नाही. मुद्दा असा आहे, कुठल्याही पक्षाशी अण्णांचा संबंध नाही, पण अण्णा सोयीस्करपणे जागे होतात, सोयीस्करपणे त्यांना साक्षात्कार होतो, त्यांना आवडत्या मुद्द्यांवरतीच ते बोलतात. आणि भ्रष्टाचार म्हणजे फक्त कोणी अधिकाऱ्यांनी कोणी मंत्र्यांवरती आरोप झाला, पैसे खाल्ले वगैरे वगैरे एवढाच भ्रष्टाचार असं ते म्हणतात. पक्ष फोडणं असेल, लोकांना ब्लॅकमेल करून आपल्या पक्षात आणणं असेल, किंवा निवडणूक रोखेसारख्या योजना आणणं, किंवा अन्य पक्षांवरती चौकशा लावणं, मागे लावणं, अन्य नेत्यांच्या मागे चौकशी लावणं, यंत्रणांचा दुरुपयोग करणं, सोशल मीडियातून इतरांची बदनामी करणं, जाणीवपूर्वक अफवा पसरवणं. ज्या नगर जिल्ह्यात अण्णा राहतात, राळेगणसिद्धीला, त्या नगर जिल्ह्यात संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांच्यावरती एका कीर्तनकाराने ज्या प्रकारची भाषा त्यांच्याबद्दल वापरलेली आहे आणि ज्या प्रकारचा विद्वेष पसरवला जातो आहे नगर जिल्ह्यात, त्याबद्दल अण्णांना काही वाटत नाही. हे कोण करत आहे? रामगिरी महाराज कुठे बोलले होते हे सगळं? काय चाललंय? नितेश राणे येऊन तिथे मोर्चे कशा प्रकारचे काढत होते ते अण्णांना काही दिसलं नाही? हिंदू मुस्लिम करण्यामध्ये, जाणीवपूर्वक द्वेष पसरवण्यामध्ये, समाजामध्ये अस्थिरता निर्माण करणं, दहशत निर्माण करणं यंत्रणांची आणि एकूण दहशत निर्माण करणं, अल्पसंख्याक समुदायाला त्रास देणं, बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या नेत्याच्याबद्दल अभद्र भाषा वापरणं, याबद्दल अण्णांना काही वाटत नाही. हाही भ्रष्टाचार, ही अनैतिकता आहे. तरीसुद्धा फडणवीसांचे ते लाडके. फडणवीसांच्या राज्यात जे जे होते ते मी तुम्हाला सांगतो. हे मग पुतळा पडणं असेल, महिलांवरचे अत्याचार असेल, कोयता गँगची दहशत असेल, हुंडाबळी असणं आहेत. भ्रष्टाचार तर तुडुंब चालू आहे सध्या. फडणवीस सरकारवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप आहेत. रोहित पवारांनी आरोप केला संजय शिरसाटांवर, तेव्हा पुरावे द्या म्हणतात. आणि बेस्ट पतपेढीमध्ये कोणीतरी आरोप केला की लगेच चौकशी, लगेच त्याची चौकशी सुरू होते. हे फडणवीसांचं राजकारण आहे, सुडाचं राजकारण आहे, बदल्याचं राजकारण आहे आणि सत्तेचा दुरुपयोग करणं जे आहे, गैरवापर करणे, त्याचं राजकारण आहे. तरीसुद्धा फडणवीस हे चांगलं काम करतात. फडणवीस हे सन्मार्गाने चालले, फडणवीस हे देशाला पुढे घेऊन चालेल, महाराष्ट्राला पुढे घेऊन चालेल असं अण्णांना वाटतंय. अण्णा, तुमच्या या सगळ्या कामाबद्दल, तुमच्या या सिलेक्टिव्ह एकूण जजमेंट्सबद्दल, तुमच्या या दृष्टीबद्दल तुम्हाला खरोखरीच साष्टांग नमस्कार. अण्णा, तुमचा विजय असो. तुर्तास इथेच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल कसा वाटला ते सांगा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हेमंत देसाई ऑफिशियलचे व्हिडिओ व्हायरल करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथे सांगतो. नमस्कार.